नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, माझी शेती या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव. महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक 22 मार्च 2025. सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा, कुठे न स्किप करता. तर मित्रांनो, बाजार समिती मुंबई या ठिकाणी आवक 10,315 क्विंटल, या ठिकाणी कमीत कमी दर 900 रुपये क्विंटल, सर्वसंत्र 1300 रुपये क्विंटल, जास्तीत जास्त दर 1700 रुपये क्विंटल. तर मित्रांनो, होते आजचे मुंबई येथील आजचे कांदा बाजारभाव. नवीन आल्यास माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कांद्याचे व्हिडिओ बघण्यासाठी.